नाव सांगा.
अय्यूब मैनुद्दीन शेख, कव्हा.
या शेतकऱ्याच्या गावामध्ये आपण वेलम प्रेम म्हणून आहे औषध, सध्याच्याला ही बॉटल कट केल्यामुळं आता एवढीच बॉटल आहे, ती औषध घेण्यासाठी बॉटल कट केलेलं होतं. तर हे टमाट्याला निमॅटोड जे होतो त्या निमॅटोडसाठीचं ही औषध आहे. तर ही औषध आपण देऊन आज किती दिवस झाले ह्याला? जवळपास नववा दिवस आहे.
आठवा नववा दिवस.
नववा दिवस. सांगण्याचं शेतकऱ्यांना एवढंच तात्पर्य आहे की जी निमॅटोड आहे ते निमॅटोडला योग्य वेळेवर जर गेलं तर कशा प्रकारे रिझल्ट येतं, आणि जर ते प्रथम अवस्थेमध्ये जर गेलं तर त्याच्यामध्ये झाडामध्ये थोडेफार प्रमाणात सुधारणा होण्याचे चान्सेस जास्त आहेत. जर जास्त जर झालेलं असेल निमॅटोड तर त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं त्याच्यात सुधारणा होत नाही, हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. प्रात्यक्षिक आपल्याला कुणाला जरी ह्या प्रोडक्टविषयी जर डाऊट असेल तर लातूरपासून लई लांब नाही कवा गाव, तुम्ही येऊन इथं प्रत्यक्षात प्लॉटमध्ये येऊन बघू शकता. आणि आज रोजी जी प्लॉटमध्ये जे आलेले झाडं इथं झाडासारखे ही जी झाडं इथं ही सुरुवातीला ज्यावेळेस मी द्यायला आलतो त्या टायमाला ही झाड पूर्ण आकडलेलं होतं. हे आकडलेले पान आहे ती आधीचे इथं, त्याच्यानंतर फुटलेली ही नव्हती आहे आणि हे त्याच्या आधीची नव्हती आहे. ही फरक आहे. ह्या फरकामुळेच हे तुम्हाला सांगतो मी शाश्वत सांगू शकतो की ह्याच्यामुळं निमॅटोड तुमचं कंट्रोल होऊ शकते. ही पण झाड तशाच प्रकारचं आहे जे की त्याला निमॅटोड चांगल्या प्रकारे त्याला झोंबलेलं होतं, पण त्याच्यामध्ये झाडाची पण प्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे होती आणि त्याच्यामुळं औषध सोडल्यामुळं त्याची प्रतिकारशक्तीमध्ये भर पडला आणि झाडाची सुधारणा चांगल्या प्रकारे झाली. ही सुरुवातीचं ही आहे आणि आताचं नवीन फुटवा ही चांगल्या प्रकारे.
वर फुटलेलं आहे.
आता ह्याच्या बरोबरीचेच आणखी काही झाड आहेत, ह्याच्या बरोबरीचेच आणखी काही झाड आहेत जेणेकरून ती सुधारले नाहीत आणखी पण. इथंच आपल्याला दाखवूया याच्यात याच्यात जी झाड आहेत ह्याच लाईनमधलं झाड आहे हो काही, आणि त्यांच्याच बरोबर त्या झाडाच्या बरोबरीची लागवडीची आहे इथं, पण ही झाड बिलकुल सुधारलं नाही. ह्याचाच अर्थ असा आहे की निमॅटोड योग्य वेळेवर आणि योग्य ठिकाणी जर गेलं तर झाडामध्ये सुधारणा होते, झाड निरोगी राहू शकतं, चांगल्या प्रकारे त्याच्यात उत्पादनामध्ये फरक पडतो. आता याच लाईनमधलं ही ती दोन झाड तशाच प्रकारचे चांगले झालेत. आता ह्या साईडचे ही एक झाड अशाच प्रकारचं आहे जे की सुरुवातीला निमॅटोड झालेलं होतं, जी सुरुवात होती त्याची, त्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये ती निमॅटोड कंट्रोल होऊन ही नवती चांगल्या प्रकारे फुटलेली आहे. ह्या नवतीमध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर प्रत्यक्षात ह्या व्हिडिओपेक्षा तुम्ही प्रत्यक्षात ह्या प्लॉटला भेट दिल्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की निमॅटोडचं खरंच काय महत्त्वाचं काय गोष्टीचं रिझल्ट आले हे दिसून येईल. आणि हे झाड आहे त्याच्या बरोबरीचेच, जे की ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात झाल्यामुळे हे झाडामध्ये सुधारणा झालेली नाहीत. हां, असं बी कोणाचा डाऊट असू शकतं याची मूळ वाकडी आहे किंवा मूळ वाकड्यामुळं असं झालेलं असेल, तसं पण असू शकतं. पण जी निमॅटोडचं आहे त्याच्यामध्ये सुधारणा झाल्याच्यानंतर औषध गेल्याच्यानंतर जी झाड सुधरू शकते हे तुम्हाला प्रत्यक्षात दिसून येते ह्याच्यात.
आणखी की तुम्हाला किती दिवसांनी ह्याच्यामध्ये बदल वाटला ह्याच्यात? तुम्ही जे आत्ता जे अनुभवलं ते सांगितलं, ते आपण ज्या दिवशी आलतो ना त्या दिवशी जे रोपाचा तुम्हाला अनुभव कसं वाटलं त्याच्यात?
पाचव्या सहाव्या दिवशी दिसलं. हम्म. पाचव्या सहाव्या दिवशी चांगलं दिसलं झाड.
झाडामध्ये जरा टवटवी दिसली.
हम्म.
म्हणजे एवढंच की जर सुरुवात जर असेल त्याच्यामध्ये निमॅटोडचं तर त्याच्यामध्ये लगेच लगेच झाडामध्ये पण अपटेक वगैरे करण्याची क्षमता वाढते. हे देखील निमॅटोडचं झाड आहे, बरोबर आहे ना?
हम्म. हो हो. पुन्हा फुटलेला आहे ते.
ह्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे होतं झाड ही, पण ह्याच्यानंतर नवीन फुट अशी चांगल्या प्रकारे निघालेली आहे आणि रोपाच्या फुटीमध्ये पण एकदम फ्रेश पण आहे.
कारण त्याला हम्म. फ्रेश आहे.
हम्म कोणतं ही पण इकडं इकडल्या साईडला ही तेच झाड होते. आपण ह्याच्यामधले काही झाडं आपल्याला उपटून दाखवलं होतं तुम्हाला.
हम्म.
ह्याच्यामध्ये पूर्ण झाड ही पूर्णपणे नवीन फूट चांगली झालेली आहे.
ती सगळी फुटले. हम्म.
ही जुनी फूट आहे आणि ही नवीन फूट आहे.
हम्म. नवीन फुट आहे.
जुन्यामध्ये आणि नव्यामध्ये किती फरक आहे हे स्वतः म्हणजे व्हिडिओपेक्षा इथं प्रत्यक्ष जर बघितलं तर खरंच ह्या प्रोडक्टविषयी तुम्हाला खरंच खात्रीशीर पटेल. आणि Latur बसून काही लय लांब नाही, कवा गाव चार किलोमीटरवरच गाव आहे.
चार किलोमीटर.
ही जुनी फूट आहे याच्यामध्ये बघा तुम्ही, ही जुनी फूट आहे आणि ही नवीन फूट आहे. ह्या नवीन फुटाबरोबर निघाल्या निघाल्या त्यानं फुल देखील धरले.
हम्म, फुल धरले.
ह्याच्यामध्ये तशाच प्रकारचं आहे, पण ही झाड वेगळं आहे, हे वेगळं आहे झाड आणि हे वेगळं आहे.
हम्म. ती वेगळं आहे, वेगळं आहे.
हां, ह्या फुटीमध्ये पण तसंच आहे. ही जुनी फूट आहे, ही नवीन फूट आहे.
हम्म. हम्म.
जुनीमध्ये नवीनमध्ये फरक बघा, ही जुनी ही नवी.
नाही, फूट चांगली केले.
हम्म
जे झाड जायच्या मार्गावर होते त्यांनी बेस्ट बेस्ट फूट केले.
हम्म बायर कंपनीचं निमॅटोड औषध म्हणजे वेलम प्राईम या नावाचं औषध आहे.